तर मंडळी, आजची थाळी आहे. मंडळी, मी आलेले आहे morning walk ला आणि morning walk मध्ये थोडंसं असं की नाही गवतावरती चालल्यानंतर थोडंसं पायाचं दुखणं कमी होतं आहे असं बऱ्याच जणांच्याकडून ऐकलं. संदीप पण म्हणाला माझा भाऊ की थोडंसं चप्पल घालायच्या अगोदर चाल गवतावर, म्हणून थोडंसं हळूहळू चालायला लागले इथं, कारण की इथं काचा बिचा असू शकतात, थोडं भीती वाटते. थोडंसं मोठं ग्राउंड आहे, गवत छान वाढलेलं आहे आणि सकाळी सकाळी ऊन होतं, सकाळी काही पाऊस नव्हता, छान होता आणि अजिबात जास्त लोकं नव्हते. मी थोडंसं लेट येते कारण की उन्हामध्ये फिरायला सांगितलं आहे मला, थोडंसं व्हिटॅमिन डी कमी आहे मला त्याच्यामुळं. आणि आता शूज घालून चाललेले आहे मी घरी. थोडंसं दुकानामध्ये पण जायचं आहे मला. सॉक्स घालून आलेले पण की थोडंसं ओलसर होतं, थोडंसं पाणी होतं याच्यावरती, दवबिंदू होते आणि चालल्यानंतर माझ्या पायांना थोडासा थंडावा वाटला आणि चांगलं पण वाटतंय असं मला वाटतं. थोडंफार चालत जाईन मी दररोज आता. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. gruhini darpanमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आणि आमची डॉलू गेले आणि आलेला आहे आमचा Soham. दही घेतले, दूध घेतले आणि अंडी घेतले आणि आता चालले घरी. Soham झोपलेला होता, रात्री उशीर झाला त्याला यायला. उशीर नाही, आला वेळेवर, पण परत आम्ही की नाही भाजी आणायला गेलो. काल सोमवार होता, आज आहे मंगळवार. आणि रात्री खिचडी करायची साबुदाणे भिजतच घातलं नाही, लक्षातच नाही, कारण की भाजी आणायला गेलो तो आल्यानंतर दमलेला, तरी पण की नाही माझे पाय दुखत होते म्हणून बोलला आई चल येतो, नको बोलले त्याला, तरी पण आला. आता झोपलाय, म्हटलं झोपू दे, खूप दिवसांनी त्याची आता एक्झाम. तर मंडळी, हा बघा कढीपत्ता मी असा धुवूनच वाळवून ठेवते असं डब्यामध्ये, म्हणजे की नाही वापरताना की नाही वाळवायची धुवायची सॉरी काही गरज नाही. आणि सोमूचे कपडे ते सगळं बॅगा रात्री सगळं खाली करून त्याने इथं टाकून दिले. थोडासा हा पुदिना पण होता, सुकला बिचारा. आता हा डब्यामध्ये भरून ठेवते. मी कढीपत्ता किंवा कोथिंबीर असं धुवून स्वच्छ नेहमी सुकवूनच ठेवते, म्हणजे फ्रीजमध्ये वापरताना आपल्याला बरं पडते, प्रत्येक वेळेला त्याला धुवायला लागत नाही. आणि असं ठेवल्याने की नाही टिकतो पण, हा खराब होत नाही.
तर मंडळी कपडे खूप होते आणि रात्री धुतलेले कपडे, मशीन लावलेली, पण की नंतर लक्षातच नाही माझ्या की कपडे वाळत घालायचे आहेत. आणि असे हे बाहेरच्या दोरीवर जे कपडे होते ऑलरेडी ते काही वाळलेले नव्हते, त्यामुळं पण मी घातले नसतील असं मला वाटते. आत्ता म्हटलं सकाळी सकाळी लक्षात आलं, अरे रात्री मशीन लावलेली आणि कपडे वाळतच घातलेले नाही आहेत. आणि Sohamने एक ढिगारा आणला आहे कपड्यांचा, तो पण धुवायचा आहे. त्याच्यामुळं म्हटलं आधी हे वाळत घालू आणि मग दुसरा एक नंतर लॉट लावता येईल मशीनला. आणि मशीन आहे म्हणून बरं, हातानं काय माझ्या हातून एवढे कपडे धुवायचे झाले नसते बाबा. खूप कपडे असतात आणि सवय नाही आता हातानं धुवायची. गावाकडे इतके कपडे धुतात ना आमच्या घरी, आमच्या भावजया वगैरे, माझी बहीण वगैरे, बापरे कधी कधी ते लोकं कपडे धुताना बघून मला तर इतकं टेन्शन येतं आहे. कपडे धुणे आणि भांडी घासणे ही दोन कामं तर मला बिलकुल आवडत नाहीत. आणि तर ते काम झालेलं आहे कपडे धुवायचं, झाडू पण झालेला आहे, पोछा काय मी मारलेला नाही आहे कारण की काय एवढं धूळ नव्हतीच, म्हटलं राहू द्या. आणि एका ताईने मला कमेंट केलेली की नाचणीचे ghavne दाखवा, तर आज मी तुम्हाला दाखवते आहे नाचणीची ghavne. त्यासाठी बघा काय काय घेतले मी. तर नाचणीचं पीठ असतं ते अगदी बारीक दळून आणायचं. आणि मी काय काय घेतलं आहे, नाचणीचं पीठ घेतलं आहे एक वाटी, त्याच्यामध्ये 2-3 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ घातलं आहे. तांदळाचं पीठ ऑप्शन आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर घालू शकताय, पण बाइंडिंगसाठी खूप छान असतं आहे, त्याच्यामुळं घालायचं थोडंसं तांदळाचं पीठ. आणि मीठ घातलं आहे. आणि ह्याच्यामध्ये काही विशेष नाही, फक्त मीठ घालून अगदी सरसरीत भिजवून घ्यायचं. जास्त असं जाड करायची गरज नाही, कारण की ghavne घालताना पातळ पीठ लागतं. अगदी सहज सोपी कुणीही बनवू शकेल अशा प्रकारची ही ghavne आहेत. आणि मंडळी आज तुम्हाला मी ही ghavne अगदी म्हणजे चपातीच्या तव्यावरती दाखवणार आहे. ज्यांच्याकडं काईल नसेल, म्हणजे घावनांचा जो तवा असतो तो जर नसला तरी पण तुम्ही बनवू शकताय. हा माझा चपातीचा तवा आहे आणि हा गरम करून घेतला आहे मी हाय फ्लेमवरती. थोडंसं तेल लावायचं ह्याला आणि पाणी मारून घ्यायचं. पाणी मारल्यानं काय होतं की तवा नॉनस्टिक होतो आणि ghavne वगैरे म्हणजे कुठलाच पदार्थ करताना ह्याच्यावरती चिकटत नाही. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर तुम्ही पण असंच करू शकता. लोखंडी तव्याला पण असंच तयार करायचं आणि भिडाच्या तव्याला पण असंच सेम तयार करायचं. अजिबात ghavne चिकटत नाहीत. आणि ghavne घालताना बाहेरून असं आतमध्ये घालायचं, म्हणजे अगदी छान त्याला जाळी सुटते. आणि मीडियम गॅसवरती ghavne घालायची. खूप फास्ट तुम्ही गॅस केला तर त्याला अशी चांगली जाळी पडत नाही आणि अगदी मस्त किती जाळीदार ghavne झालेले आहेत. थोडासा शेप आलेला नाही आहे, कारण की हा काय घावनांचा तवा म्हणजे काईल नाही आहे, त्यामुळे असा इतका छान शेप येणार नाही. मी थोडंसं याच्यावरती तूप टाकले आणि तुम्हाला हवा असेल तर तूप टाकू शकताय, नाही टाकलं तर चालते, पण खूप छान टेस्ट येते तुपानं. आणि घाई करायचं नाही बरं का. बघू शकताय तुम्ही अगदी मीडियम गॅसवरती एकच मिनिटामध्ये अशी छान अशी ghavne उचलली जातात. सकाळी मी साबुदाणा भिजत घातलेला, पण तो अजून काही भिजलेला नाही आहे आणि थोडाच साबुदाणा शिल्लक होता. आणि Sohamला पण मला खिचडीच करायची होती, कारण तिघांना वेगवेगळा नाश्ता असं होतं म्हणून मी त्याला पण घालणार होते भिजत, पण बघितला साबुदाणा तर खूपच कमी होता साबुदाणा. त्याच्यामुळं म्हटलं आता माझ्यासाठी ghavne करावीत आणि त्याच्यासाठी पोहे करावेत.
कारण की तो पोहे खातो, त्याला आवडतात. आणि बघा किती छान मऊ लुसलुशीत, अगदी लुसलुशीत ghavne होतात आणि चवीला पण एकदम भन्नाट होतात बरं का. लवकर सगळ्यांना मंडळी, आमचा Soham आलेला आहे आणि काल रात्री आला, काय शूट बीट केलं नाही मी, तो भिजून आलेला पुण्यात.
भिजून पावसात नव्हे, घामात भिजून आले.
<laughs> कसं आलास ते सगळे?
मला आधी तिकीट मिळालेलं कोल्हापूर ते मुंबई कन्फर्म, पण आमच्या एक्झाम्स ज्या होत्या कॉलेजच्या त्या थोडं पुढं पोस्टपोन करण्यात आल्या, त्यामुळं ती तिकीट मी कॅन्सल करायला लागली. आणि मग तेव्हा ताबडतोब मिळत नाही ना कन्फर्म तिकीट, मग अवेलेबल नव्हत्या, वेटिंग लिस्टवर होती. मग त्यामुळं मी काय विचार केला की पुण्यापर्यंत जायचं आणि पुण्यावरनं ब्रेक जर्नी करून परत इकडं कल्याणला वगैरे यायचं. मग मी पुण्यापर्यंत कोल्हापूरपासून एक ट्रेन चालते, कोल्हापूर पुणे सह्याद्री म्हणून, ती पकडली, रात्री 11:30ची असते ती. आणि सकाळी 7:45ला पुण्याला पोचलो. आणि तिकडनं मला डायरेक्ट दुसरी जी ट्रेन होती अवेलेबल पुण्यापासून कल्याणला, ती दुपारची होती 3:30ची, डेक्कन एक्सप्रेस.
डेक्कन ना?
हां, मग ते 7 तास मी पुण्यामध्येच होतो. मग जरासं तिथं माझे फ्रेंड्स पण आहेत, मग त्यांच्यासोबत जरा फिरलो पुणे आणि खाल्लं पिल्लं जरासं. आणि मग नंतर <clears throat> Pune मेट्रोवरनं तिकडं प्रवास करून जरा स्टेशनला आलो आणि तिथनं ट्रेन पकडली. तिथपर्यंत सगळं ठीक होतं, एवढा काय प्रॉब्लेम नव्हता. मेन प्रॉब्लेम झाला कल्याणवरती, कारण भयंकर गर्दी कल्याणला.
आता लोकलची सवय ना की तू किती दिवसांनी आला सुमो?
कारण हां, मागच्या नोव्हेंबरला दिवाळीला आलेलो.
दिवाळीला आलेला, त्याच्यानंतर आत्ता आलाय.
त्यानंतर कारण की जी आम्हाला सेमिस्टरची सुट्टी पडलेली त्याच्यात मी गावी गेलेलो, इकडं यायला मला नाही जमलेलं.
हां, म्हणजे मामाच्या गावाला गेलेला.
मामाच्या गावाला, तिकडं माझा प्रोजेक्ट पण होता ना, तो ते करायला पण गेलेलो. मग कल्याणला आलो, तिथं एकतर ट्रेन पण त्यांनी लवकर हे होत्या, टायमाच्या आधी येत होत्या. मग मी प्लॅटफॉर्म 2 वरती गेलो तिकीट काढून पटापट, आणि माझी जस्ट कर्जतवाली ट्रेन मिस झाली.
आता ती तुला लोकलची सवय राहिली नाही रे.
हा, मग अगं ऐक तरी, मग नंतर प्लॅटफॉर्म 5 वरती येणार होती, मग पळत पळत गेलो ब्रिज करून, ती सुद्धा मिस झाली.
हं.
मी म्हटलं आता कुठं पळून जात नाही, मी 4 वरती येते नॉर्मली, तिथंच बसलो. मग ट्रेन पकडून, आणि ट्रेन मध्ये पण असली गर्दी, बाहेरच्या रेलिंग वरती मी असं लटकून आलो.
काल सोमवार होता ना, आणि तू बरोबर पीक टाइमला आलेलास ना, त्याच्यामुळे.
हा, ती एकतर सोमवार होता. हा, आणि पीक टाइमला 7 वाजता आलेलो, त्यावेळी सगळी परत येतात, त्यामुळं भयंकर गर्दी होती.
आल्यानंतर मग स्वयंपाक केला, मग जेवला, पनीरची भुर्जी केली मी त्याच्यासाठी, भजी पण केली होती पालकची.
मग आल्यावर
शूटिंग काही केलंच नाही, <laughs> लक्षातच नाही.
भाजी मार्केटला पण गेलो काल.
मग सोमला घेऊन मार्केटला गेलो, हे बघा इथं फ्रूट आणले.
आंबे घेऊन आलो आणि तिथं सामान होतं सगळ्या, कपडे धुवायला टाकलेत. आता नाश्ता मी माझ्यासाठी ghavne बनवलेत, म्हणतो आई पोहे बनव. ghavne पण खाऊन बघ कशी लागतात नाचणीची, पहिल्यांदा बनवलेत, म्हणजे तू पहिल्यांदा खाणार आहेस है ना, कधी ह्याच्या आधी खाल्ला नाहीस कधी ना. आणि बाबांसाठी खिचडी. चालेल, चला आता नाश्ता करूया. त्याला मी नाचणीचे 2 घावण देणार आहे आणि पोहे देणार आहे. आणि ghavne पण त्यांना खाल्ली असती, दिली असती तर, पण म्हटलं त्यानं काय करू विचारलं, पोहे कर बोललेला म्हणून पोहे केलेत. असं तर नेहमी आम्ही दोघंच असतो आणि आमची डॉलू गेली आणि Soham लगेच आला, त्यामुळं थोडंसं मला बरं वाटलं खूप. म्हणजे असं वाटलं की काय वाटलंच नाही, म्हणजे ती गेल्यानंतर एक 2-4 दिवस थोडंसं हे झालं ना, पण काय लगेच Soham आला 2-3 दिवसातच आणि खूप बरं वाटतंय आता. <laughs> तर काहीतरी वेगवेगळं बनवता येईल, कारण की तो खातो पण आणि मग मला काय वाटत नाही करायला. लिंबू पाहिजे, रात्रीच तर आणलाय. <laughs> मीठ झालंय?
झालं.
काय लागले टीव्हीवर?
IB 71 म्हणून एक हॉटस्टारवर आहे.
IB 71 कशावर? सोनीवर.
हॉटस्टार.
आम्ही बघितलं. आणि आणि मंडळी पंचायत कुणी कुणी बघितलं? बघितलास? छान झाले पंचायत आत्ताचं, म्हणजे मस्त झाले ते एपिसोड. आणि गुल्लक फोरचे पण छान झाले नाही नाही.
पंचायत खरं खेचायला लागले जरा उगाच.
हां, म्हणजे जरा खेचल्यासारखं वाटलं, उगाचच खेचतायत असं वाटलं पण.
आणि त्यामध्ये उगाच ते काय म्हणतात त्याला, त्यांचं जे कॅरेक्टर आहे प्रल्हाद चाचाचं, म्हणजे त्याला उगाचच एकदमच सॅड हे केलं.
हां, सॅड मुमेंटमध्ये दाखवलंय.
आधी एकदम सॅड केलं, मग नंतर एकदम हे होत आहे तो, जरासं खेचल्यासारखं वाटलं मला ते. पण स्टोरी चांगली आहे.
पण छान झाले म्हणजे. हां, म्हणजे एपिसोड असं बघताना मजा येते, असं बोर होत नाही.
सिम्पल हे आहे वेब सिरीज आहे त्या, एकदम ॲक्शन असं धामधूम काय नाही.
हां, एकदम. गुल्लक पण आवडलं. गुल्लक म्हणजे सगळे एपिसोड गुल्लकचे पण मस्त झाले त्यावेळेला. आमच्या डॉलला पण दाखवले मी गुल्लक यावेळेला.
मला वाटतं गुल्लकचं संपलं असेल आता,
हां, गुल्लक तर झाला असेल,
कारण की शेवटी दाखवण्यात आलं ती गुल्लक, म्हणजे स्पॉइलर आहे पण गुल्लक तुटली असं दाखवण्यात आलं.
म्हणजे तुटली. हां, म्हणजे संपलं असेल गुल्लकचं.
कदाचित संपलं असेल.
बघितलं नसेल तर नक्की बघा. आम्ही काही त्यांचे स्पॉन्सर करत नाही आहे, पण छान आहे सोनीवरती. आणि पंचायत आहे आपलं प्राईमवरती ना, सुमो ॲमेझॉन प्राईमवर.
आला स्वच्छ. कसा आला प्रवास?
तुम्हाला लईच लेट झाला यायला.
हो, तिकडे थांबलो जरा.
चहा बनवायला घेतलेला आहे खूप दिवसांनी, म्हणजे बरेच दिवस झाले चहा घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळं आज थोडंसं ह्यांचा उपवास पण आहे, म्हटलं थोडा चहा बनवा त्यांच्यासाठी. मंडळी, असं तर सकाळी सकाळी की नाही उठल्याबरोबर उपाशीपोटी अजिबात चहा प्यायचं नाही, खूप ॲसिडिटी होते त्यांना. आणि शुगर जर तुम्हाला असेल तर बिलकुलच प्यायचं नाही सकाळी सकाळी चहा. सकाळी तुम्ही हळद आणि थोडंसं दालचिनीची पावडर घालून ते पाणी पिऊ शकताय, त्यांना तुमचं बॉडी थोडंसं म्हणजे शुगर वाढत नाही. तुम्हाला जर चहा प्यायचाच असेल तो पण बिनसाखरेचा, नाश्त्यानंतर प्यायचा. आणि मी आता काय केलेलं आहे, तो माझ्यासाठी थोडासा चहा काढून घेतलेला आहे बिनसाखरेचा, आणि साहेबांना त्याच्यामध्येच थोडंसं साखर 2 चमचे घातलेले आहे. छोटे छोटे 2 चमचे आहेत, छोटे छोटे 2 चमचे म्हणजे थोडीशी कमी साखर घातलेली आहे. त्यांना खूप कमी चहा लागतो, अगदीच म्हणजे अर्धा कप चहा पितात ते, त्यामुळे त्यांना कुठे वेगळा करायचं असं म्हणून मग त्यांना माझ्या चहामध्ये त्यांना बनवलेला आहे. आणि वरून आलं घातलं ना शेवटी, मग छान अगदी स्वाद येतो आल्याचा.
जबरदस्त पाऊस सुरू झाला. सकाळी नव्हता रे का?
काय औषध आणलेलं काय काल सांगितलेले, ते चूर्ण आहे आणि हे aavla powder सांगितलेली मी,
aavla powder,
विठोबा दंतमंजन आणि हे
दंतमंजन आणि अभ्यंग तेल.
अभ्यंग तेल पायांना लावायसाठी अण्णांना सांगितलेलं मी. सिद्ध केलेलं तेल असते, चांगलं असते. पण बालाजी तांबेंचं आहे काय म्हणून महाग आहे हो. एवढीशी बॉटल 250 रुपयाला, 350 दिलेली नाही ते, 350 रुपयाला सिद्ध केलेलं तेल असतं हे, पण चांगलं असतं अभ्यंग करायला पायांना.
350.
माझे पाय खूप दुखत आहेत तर अभ्यंग करून घेणार आहे मी म्हणून. बरोबर, बालाजी तांबेंचं आहे. बालाजी तांबे वारले ना, त्यांचं चॅनल पण आहे यूट्यूबवर एक.
तर काय बघायला एवढं चष्मा तर लावलाच नाही. <laughs> दिसालय
80, 90.
दिसालय ते किती आहे? एवढी कितीच आहे आवळ्याची पावडर.
रुपये.
ते पॅकेट सुट्टी मिळते ना, ती काय बरोबर नसते, त्याला तारीख बिरीख काय लिहिलेली नसते.
बिल किती होतात बघूया सगळे.
तर मंडळी आजची थाळी आहे बघा, आंबा आहे, सॅलड आहे, ज्वारीची भाकरी, कारल्याची भाजी, कढी आणि साहेबांनी बनवलेली साबुदाण्याची खिचडी आणि हे मी घरी बनवलेलं लोणचं आंब्याचं. या सगळे जेवायला.
कारल्याबरोबर ताक हे.